तुझाच परिमी घे घे माझी, तुझाच परिमी घे घे माझी, तन मन धन ही वाचा, तन मन धन ही वाचा. पापमुक्त तू केले मजला, पापमुक्त तू केले मजला, मज तू निधी करुणेचा. प्रभु मी कोणाचा कोणाचा,
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिप्रिय नावात सर्व प्रियजनास प्रेमपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधील मत्तय लिखित शुभवर्तमान ह्याचा तेरावा अध्याय आणि बावन्नाव्या वचनात आपण असे वाचतो की, तेव्हा तो त्यांना म्हणाला, प्रत्येक शास्त्री जो स्वर्गाच्या राज्याचा शिष्य झाला आहे तो आपल्या भांडारांतून जुन्या नव्या गोष्टी काढणाऱ्या गृहस्थासारखा आहे. जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून त्याला आपल्या जीवनाचा मालक व तारणहार म्हणून स्वीकारतो त्याचे तारण होते. तो पाप, पापाचे परिणाम आणि पापाची शिक्षा ह्यापासून मुक्त होतो. अशा व्यक्तीला प्रभू गृहस्थ म्हणतो जो आपल्या भांडारांतून जुन्या नव्या वस्तू काढतो. भांडारांतून म्हणजे पवित्र बायबलमधून. जुन्या नव्या वस्तू म्हणजे जुन्या व नवीन करारांतील उपदेशांतून शिकून त्यानुसार जीवन जगून प्रभू येशू ख्रिस्ताचा गौरव करतो. जुना करार मनुष्याच्या पापामुळे त्याचे झालेले नैतिक पतन व वैचारिक अशुद्धता प्रकट करते, तर नवा करार प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म, जीवन व त्याच्या मरणाचे कारण व पद्धत, त्याचे पुनरुत्थान व देवाचा न्याय प्रकट करते. नव्या करारात प्रभू येशू ख्रिस्ताविषयीच्या भविष्यवाण्या पूर्ण केल्या गेल्या. सुवार्ता प्रसार व त्याचा प्रभावही पाहतो. पवित्र बायबल मनुष्याला ख्रिस्तावर विश्वास ठेवण्यास व पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी त्याला विवेक बुद्धी पुरवते. संपूर्ण पवित्र शास्त्र देवाच्या आत्म्याच्या प्रेरणेने लिहिले गेले आहे. ते सुधारणा व धार्मिकतेचे शिक्षण देते, ह्यासाठी की देवाचा भक्त सर्व चांगल्या कामासाठी सिद्ध व तत्पर होईल. आपणही प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून परमेश्वराचे पवित्र भक्तगण बनावे हीच परमेश्वराकडे प्रार्थना. आमेन.
प्रभु मी कोणाचा कोणाचा, माझा नच इतरांचा.